बदलापूरमध्ये आज इंटरनेट सेवा बंद, रेल्वे वाहतूक सुरू. आंदोलन प्रकरणी 300 जणांवर गुन्हे दाखल, सर्वत्र तणावपूर्ण शांतता. बदलापूरमधील घटनेच्या निषेधार्थ पुण्यात आंदोलन, शरद पवार गटाकडनं निदर्शनं, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. विधानसभेत मराठा कुणबी आमदारांचं वर्चस्व वाढल्यास ओबीसी आरक्षणाला धोका, प्रकाश आंबेडकरांचा दावा. शरद पवारांचा जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा असल्याचाही आरोप. पुणे जिल्हा परिषदेचे माजी सभापती मंगलदास बांदल यांना ईडीकडून अटक. 16 तासांच्या चौकशीनंतर बांदल यांना अटक. ईडीकडनं शिक्रापूर येथील घरावर काल छापेमारी. एका महिला पत्रकाराविरोधात वक्तव्य करणाऱ्या वामन म्हात्रे विरोधात कारवाईची मागणी. म्हात्रे शिंदे गटाचे, मुख्यमंत्र्यांकडून कारवाईची अपेक्षा. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधातील याचिकेवर सुनावणी. निकालाकडे सर्वांचं लक्ष. बदलापूरमध्ये रागाच्या भरात एकानं दुसऱ्या गाडीवर गाडी घातली. पीडिताच्या गाडीतल्या चिमुरडीची आर्त हाक. भीषण घटनेनं महाराष्ट्र हादरला. अहमदनगरमध्ये खड्ड्यांविरोधात अनोखं आंदोलन. शेगावच्या प्रशासनाविरोधात सीपीआयचा नेता खड्ड्यात. पंतप्रधान मोदी 2 दिवसीय पोलंड दौऱ्यासाठी रवाना. 40 वर्षानंतर भारतीय पंतप्रधान पोलंड दौऱ्यावर. पोलंडवरूनच मोदी युक्रेनच्या एकदिवसीय दौऱ्यावर.